श्री स्वामी समर्थ. आज अक्षय तृतीया आहे आणि ताई बघा कुंचन सेवा घ्यायला आपल्या शॉपला आलेले आहेत. स्वामी कृपेने, माता लक्ष्मी कृपेने त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या हीच मी माता लक्ष्मी चरणी, स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आज अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावरती सर्वांचे कुंचन विधिवत सिद्ध केलेले आहेत, काल जसं म्हटल्याप्रमाणे. त्यामुळे ज्यांना कुंचन सेवा घ्यायची आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्ट शॉपला तुम्ही पुण्यामध्ये चिंचवडला व्हिजिट द्या. छोटीशी लागणार पण काळी निगेटिव्हिटी असते. मी काय मानत नाही बरं का, स्वामी फुल दिलं स्वामींनी.
मला
स्वामी खरंच मला
हे तुझ्यासाठी फुल होतं ते, तुझ्यासाठी फुल होतं, सगळ्यांनाच दिलं.
मी समोर आहे ना स्वामींनी.
हा. स्वामींना विचारतो लग्न करू दे का, हो म्हटली. चला मग स्वामी आपण इथेच लग्न लावून देऊ, काय टेन्शनच नाही की नाही.
खूप छान वाटलं सगळं, खरंच खूप छान आहे. म्हणजे मला डोळ्यात पाणी म्हणजे अजून सुद्धा येते, मला कळत नाहीये काय येतंय ते,
काय येते असं स्वामींच्या असं तुमचं जवळचं नातं असेल ना,
असं वाटतंय.
कोणी नाही असं नाही, स्वामी आहेत ना आपल्यासाठी, आहे की नाही?
खरंच मिस्टर गेल्यावर सुद्धा एवढी रडते मी, म्हणजे असं खूप असं दाबून ठेवलं,
नका रडू, नका रडू, एवढा का एवढं
असं वाटतं कुठे रडावं म्हणून डोळ्यात पाणी.
अरे काम झालं पाहिजे की नाही? स्वामींशी बोला ना, स्वामी आहेत ना, असं का म्हणताय कोणी नाही? मिस्टर नाही आहेत असं नाहीये, मुलं आहेत, स्वामी आहेत, आणि स्वामी असताना काळजी का करताय तुम्ही? नका
काय
बस बस ताई,
स्वामींचा फक्त आशीर्वाद असतो.
आईची काळजी घेऊ दे. असा नवरा कर, अशा नवऱ्याशी लग्न कर जी तुझ्या आईची पण देखभाल केली पाहिजे. काही नको तुला, मी सांगेन स्वामी समोर पैसा काहीच नको, सगळं स्वामी तुला देतील, फक्त तुझ्या आईसोबत राहा, आईला सोडू नको, भाऊ आहे ना तुझा. काळजी करायची नाही, तुमची मुलं तुमच्याकडे बघूनच हिंमत येते की नाही?
नाही, आहेत ना मुलं, मुलं माझं सर्वस्व आहे.
तुम्ही रडल्यावर ते काय करणार? मग मी काहीच मानत नाही, तुम्ही पण नाही मानायचं. आपल्याला मुलं आहेत म्हणजे सगळं आहे. हे स्वतः कशी बसले तयार होऊन. श्री स्वामी समर्थ ताई.
आपल्याला हे पण स्वामींशी
पोच करा ताई.
चालेल.
काय?